नमस्कार मंडळी, आज 31 डिसेंबरचं काहीतरी मम्मी स्पेशल करतायत. ॲक्च्युली आम्ही ठरवलेलं काहीतरी वेगळं आणि आज आमच्या घरात काहीतरी वेगळं बनतंय. पसाऱ्याकडे बघू नका प्लीज, हे सगळ्या घरात असते. सो सध्या इंस्टाग्रामवरती वगैरे असं बॉईल सी फूड असं खूप ट्रेंडिंग चाललं आहे. तर आम्ही एक असा प्रयत्न केला, एकदम सेम नाही होणार बट हा एक घरगुती पद्धतीने मिक्स बॉईल सी फूड आपण करणार आहोत मसाल्यामध्ये पण. त्याचा मम्मीने मसाला इथे तयार केला. मम्मी काय काय घेतलं त्याच्यात?
ह्याच्यात आहे कांदा, सुकं खोबरं, धणे, जिरं, काळी मिरी, लवंग 2-3 आणि
हां हां, ओके. सो हे इंडियन स्टाईलमध्ये बॉईल सी फूड बनणार आहे, ज्यामध्ये आपण खेकडी घेतली आहेत, कोळंबी घेतली मोठी आणि शिपल्या घेतल्यात आणि ॲडिशन आपण बटाटे टाकणार आहेत त्याच्यात मोठे मोठ्या साईजमध्ये आणि अंडी टाकली तिथे, अंडी पण बॉईल केलेत आम्ही.
अंडी,
आज जय्यत तयारी आमची, बरीच माणसं येणार आहेत आमच्या घरातली, पाहुणे सगळे येणार आहेत. आणि मम्मीने लसूण सोलायला लावलं आहे. तर मसाल्यामध्ये अजून काय घ्यायचं मम्मी?
कोथिंबीर, इथे कोथिंबीर घेतली, मिरची, मिरची तिखट आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, आणि लसूण हे वाटून घेऊ आपण.
सो मी मसाला तयार करून घेते पहिला. सो जसं आपण मसाला बघतो तर आपला मसाला वाटून झालेला आहे आणि बाकीचं प्रिपरेशन इकडे केलं आहे. जसं मके घेतले आहेत, उकळलेली अंडी आहेत आणि इकडे मच्छी आहे, खेकडी, कोलंबी आणि शिपल्या. आता मम्मी हे डायरेक्ट कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकरमध्ये आपण तेल टाकलं आहे,
तेल थोडं जास्त, भाजीची क्वांटिटी जास्त आहे.
त्याच्यात मम्मीने लसूण टाकला आहे. थोडं इंडियन स्टाईलमध्ये आहे, तुम्ही बघा एकदा घरी ट्राय करून बघा. म्हणजे आम्ही एकदा बनवलं तर आम्हाला खूप छान लागलं, म्हणून आम्ही व्हिडिओ टाकतोय की तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा, छान वाटेल तुम्हाला पण. तर मम्मी ह्याच्यात मसाला टाकणार आहेत, मसाला चांगला भाजून घेण्यासाठी. आता यात आपण मसाले टाकणार आहोत.
मिरच्या टाकलेल्यामुळे
अच्छा, म्हणजे तुमच्यावरती आहे, तुम्ही तिखट किती खातात त्या हिशोबाने घ्या. जर तुम्ही हिरव्या मिरच्या जास्त घेतात वाटणात तर मसाला तुम्ही कमी टाकला तर चालेल, किंवा हिरव्या मिरच्या कमी घेतलं असतं, लाल तिखट तुम्ही जास्त घ्या. लाल तिखट मसाला हा आमचा घरचा बनवलेला असतो, त्यामुळे तो ऑलरेडी स्पायसी असतो. आज आमच्या जेवणाची जरा क्वांटिटी जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला मसाल्याच्या क्वांटिटीवरून माहिती पडतच असेल. खमंग सुटतोय छान तेलाचा. भाज्या टाकून घेऊया ज्या आहेत आपल्या मिक्स सर्व. मके, अंडी आणि मच्छी मी दुपारी थोडंसं साफ करून ठेवली होती, तर ते आपण टाकणार आहोत. बटाटे,
ह्याच्यात सांगितलं.
त्याच्यात खेकडी, कोलंबी आणि शिपल्या आहेत. आपण ऑलरेडी साफ करून ठेवलं होतं सगळं. ते आपण मिक्स करणार आहोत मसाल्यामध्ये.
होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
मी याच्यावरती कोथिंबीर टाकलं.
कुकरमध्ये करायचं कारण म्हणजे ना, हे आपले शिजायला पाहिजेत ना, म्हणून कुकरमध्ये टाकले.
अच्छा,
त्याला आपण दोनच शिट्ट्या घेणार आहे, जास्त शिट्ट्या नाही घेणार. आणि मस्त हे पण येतो त्याचा रस्सा भारी होतो सगळ्यांचा कुकरमध्ये घेतल्याने.
आता मेन इन्ग्रेडियंट मीठ.
दिसले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी.
मीठ टाका.
सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे,
मीठ टाकून झालेलं आहे. आता कोकम पण टाकायचं आपल्याला.
कोकम तर पाहिजे
माझे मनान भरलीस कौरी.
तिखटशिवाय.
सारी जरीची चोली रेशमची, आणीन तुला मी भारी जरी, आणीन तुला मी भारी.
इथे कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता खोलून बघूया कसं झालंय.
तर मंडळी हे बघा, आपण आता गार्निशिंग म्हणून थोडं वरतून कोथिंबीर टाकूया आणि छान सगळं मिक्स करून घेऊया. छान सुगंध येतोय. सो तुम्ही पण घरी बनवून बघा आणि सांगा आम्हाला कसं झालंय ते. सध्या आम्ही चाललो जेवायला.
माझे मनान भरलीस.